श्याम मानव यांची अमरावती येथे होणारी सभा रद्द करा. श्रीराम सेना व सकल हिंदू समाज तसेच हिंदुत्ववादी संघटनांची मागणी. अमरावती स्थित संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे 27 सप्टेंबर रोजी श्याम मानव यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. श्याम मानव हे हिंदू देवी देवता, गौमाता, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अर्वाच्य शब्दात उल्लेख करून भाषण करतात. तसेच हिंदू हिंदूंमध्ये तेढ निर्माण करतात व अमरावती जिल्ह्यातील शांतता भंग करतात. अशा व्यक्तीची अमरावती सांस्कृतिक भवन येथे होणारी सभा रद्द करण्यात यावी, अन्यथा राष्ट्रीय श्रीराम सेना व सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटने चोख उत्तर देतील. काही अनैतिक घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा देत अशा प्रकारचे निवेदन गाडगेनगर पोलीस स्टेशन येथील ठाणेदार यांना राष्ट्रीय श्रीराम सेना व सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटनामार्फत देण्यात आले. निवेदन देण्याकरिता डॉक्टर कमल पांडे, मुख्य महासचिव, महाराष्ट्र राज्य श्रीराम सेना यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष नमिता तिवारी, उपजिल्हाप्रमुख सविता ठाकरे, जिल्हाप्रमुख महिला आघाडी बरखा बोजे, युवा आघाडीचे ऋषिकेश ठेलकर, युवा आघाडीचे संगम गुप्ता, जिल्हा सचिव सूरज धारू, कैलास सोनी, सुमित खवेल, पवन तिखे, प्रिया इंगोले, पूजा जोशी, सविता भागवत, मीना पाठक, अलका सप्रे, वैशाली आरोकार, नितीन व्यास अध्यक्ष हिंदू महासभा, प्रदीप सोलंकी, विक्की मातोले, राजल कारिया, कन्हैया मित्तल आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
27 तारखेला होणारी श्याम मानवची सभा हे रद्द करण्याबाबत आम्ही गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे PI साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. त्याचं कारण हे आहे की श्याम मानव असे व्यक्ती आहे की जे जातीभेद बोलतात आणि देवी देवतांबद्दल अभद्र भाषेचा उपयोग करतात. छत्रपती शिवाजी महाराजाबद्दलही ते आडवेतिडवे शब्द बोलतात. त्या कारणे आम्ही निवेदन द्यायला आलो की हिंदू हिंदूंमध्ये तेढ निर्माण करू नये, त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही याचा जाहीर निषेध करतो की श्याम मानवची यांची सभा तुम्ही रद्द करण्यात यावी, नाही तर आम्ही त्यांना चोख उत्तर देण्यात येईल आणि त्याचा तीव्र निषेध करण्यात येईल.